नमस्कार, News Mall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. स्टंटचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. असाच एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. चलत्या गाडीतून हात किंवा मान बाहेर काढू नका अशा सूचना वारंवार दिल्या जातात. मात्र अनेकदा काही लोक स्टंट करण्यासाठी अशा गोष्टी करतात. एका तरुणाला अशाच पद्धतीनं खिडकीतून डोकं बाहेर काढणं याचा चांगलाच परिणाम भोगावा लागलाय. थंड हवा घेण्यासाठी हा बहादर खिडकीतून बाहेर डोकावतो. यावेळी हवा खाऊन डोकं आत घेण्याचा प्रयत्न करतो, मात्र ते खिडकीत अडकतो. यावेळी बस ड्रायव्हर डेपोत बस थांबवतो आणि मग प्रवाशांच्या मदतीनं खिडकीत अडकलेलं त्याचं डोकं बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले जातात. Bureau report, News Mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.